सात महिलांना ट्रकने चिरडले आणि त्यातील सहा महिला जागीच ठार. भरधाव वेगाने जाणाऱ्या चौदा चाकी ट्रकने रोडच्या कडेला एसटीची वाट पाहत थांबलेल्या मजूर महिलांना उडवले. या अपघातात सहा महिला जागीच ठार झाल्या असून एक महिला गंभीर जखमी झाली आहे. हा भीषण अपघात पंढरपूर कराड रोडवरील चिकमहुदजवळ बंडगरवाडी पाटी येथे घडला. दरम्यान मृत व जखमी महिला कटफळ तालुका सांगोला येथील रहिवासी आहेत. सात महिला मिळून मोलमजुरीचे काम करण्यासाठी चिकमहुद येथील शेतकऱ्यांच्या शेतावर आल्या होत्या. दुपारी काम संपल्यानंतर घरी जाण्यासाठी त्या पंढरपूर कराड रोडवरील बंडगरवाडी पाटी रोडच्या कडेला एसटीची वाट पाहत थांबल्या असता पंढरपूरकडून भरधाव जाणाऱ्या ट्रकने त्यांना उडवल्याने हा भीषण अपघात घडला. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. ग्रामस्थांनी ट्रक चालकास पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.